हॅलो एव्हरीवन, स्वागत तुमचं आपल्या ह्या ब्लॉगमध्ये मित्रांनो. आता आपण हे कपडे बिपडे घातले ते असे मस्त कडकमध्ये. आता हे बघू शकता मित्रांनो असे. आणि आता ही गाडी आपली सोबत आहे.
ये हमारी कार है.
आपण निघालो आता लग्नाला. आणि लग्न कोणाचं सांगतो मित्रांनो, आपल्या
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
हे आपल्या अजिंक्य भाऊंचं लग्न आहे. आपल्या ऑफिसमध्ये जे काम करतात आपल्यासोबत त्यांचं लग्न आहे मित्रांनो. आपण त्यांच्या लग्नाला चाललेलो आहे. आणि आता ही गाडी घेऊन चाललो आपलं घरून आणि शिरोळपासनं मग आपल्याला जायचंय पुढं. तर सांगतो मी तुम्हाला मित्रांनो कुठं जायचंय, काय करायचंय ते, कशा प्रकारे आपण आता प्रवास करणार आहे हा पाहू शकतो मित्रांनो. तुम्हाला सांगतो मी सगळ्या गोष्टी.
I know you're scared, you wanna hide away sometimes.
आणि चला तर मग पुढं आता.
I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard, I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you got me, you always got me. Oh, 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 oh. Hold you forever, chase away all of your bad dreams. You got me, you always got me. Just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you got me, you always got me. I know you're scared, you wanna hide away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I
2,000 years later.
लावले आपले आता इथे. आणि आता हे साहेब आहे आता इथे.
पार्किंग ऑन the way direct.
आणि आता हा रस्ता आहे, हा रस्त्याने आपण इकडून आलो असं.
आपल्याला
आणि आता ह्या रस्त्याने आपल्याला जायचं इकडं. आता बघू शकता मित्रांनो, तर आम्ही दोघं आता निघालेलो आहे.
इथं बऱ्यापैकी पाऊस पडलाय, पाणी साचलेलं आहे सगळं.
पाणी बिणी पडले सगळं.
पण तसं मागे रस्त्याचं काम पण चालू आहे.
हे बघू शकता मित्रांनो, सगळं इथं चिखल बिकल आहे. सावका सावका जावं लागतंय मित्रांनो. गाडी पाठीमागे लावलेली आहे.
तरी हा
आणि आता आम्ही दोघं निघालेलो आहे सावका सावका सावका.
तरी पाय डोक्यावर घेण्याचा प्रयत्न केला, पण ते भिजताय तरी पण खालून.
आता आम्ही दोघं आता पाय पाय निघालो मित्रांनो.
हाय फ्रेंड, आता निघालोय आम्ही पाय पाय डायरेक्ट संगमनेर पर्यंत.
आणि आता निघालोय. <laughs> विशेष नाही भाऊ, काय नाही, पाय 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 जायचं.
विषयच नाही, बुंदी खायची म्हणलं तर आम्ही काही पण करू शकतो बुंदीसाठी.
<laughs>
हा,
बात तो सही है। <laughs> दौड़ना तो पड़ता है।
आणि नगर ते पुणे हायवे लागणार आहे. आमचा जवळपास 90 किलोमीटरचा प्रवास आम्ही पायी पायीच करणार आहे.
पाय पायच करणार आहे. <laughs>
अच्छा।
ठीक है.
भेटली एखाद्याची गाडी, हात देऊन घेतलं कोणी तर आम्ही बसू शकतो, पण माहित नाही आता कोणी घेतं का नाही घेतं.
आणि चला तर मग आता वज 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 वज.
चला तर आपण भेटू आपण डायरेक्ट आता मित्राच्या लग्नात.
अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला ही गाडी भेटलेली आहे आता.
आम्ही हात दिलेला आहे, गाडी थांबलेली आहे.
आणि गाडी तर मोकळी दिसते, गाडी तर कुणीच नाही.
आईला गाडीत बसून भेटली, बरं झालं, जायची सोय झाली आपली.
हा आता काही विषय नाही. आपली आता ही गँग सगळे.
तर अशा प्रकारे आपल्याला या दादांनी गाडीत बसून घेतलेलं आहे. तर आता ते कुठपर्यंत सोडतील माहित नाही आपल्याला, पण तरी आपण जिथपर्यंत सोडतील तिथपर्यंत जर जाऊ. आलेच लग्नाला तर त्यांना बुंदी खाऊ घालू आपण.
Don't scream so loud, we are living in this cruel world. Broken but strong, gotta move on. You're not a bakery of life. Equip my soul, find the real gold. I'll fulfill what I started.
1 hour later.
मजबूत दिसती हा, मजबूत दिसतो. तापा बिपा पाहून असं वाटतंय.
दोन आहेत लागा, एक नाही.
नाही ते मंगल कार्यालयवाल्याचे असते. पत्रिका दाखवा बाहेर. हे आपल्या भाऊचा डीजे इथं. डीजे अजून काही चालू झालेलं नाहीये. वाटवानावर जाऊन सुपर द्यायले म्हणून हे आलेले असं वाटतंय ते दोघं पण.
हा.
तू मेरी सारी यादें पानी में आज बहा दे, ये तेरी भीगी आंखें रख लूं लबों से लगा के। मैं समंदर परिंदा है ये इश्क रे।